नमस्कार, Pranita's Recipe Marathi आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण हिवाळा स्पेशल अतिशय चविष्ट असा सीझनेबल नाश्ता बनवतोय, जो नेहमीच्या नाश्त्यापेक्षा वेगळा आहे. आणि यासाठी आपण फक्त एक वाटी वाटाणे आणि एक वाटी रवा असं साहित्य वापरणार आहोत. चला तर वेळ न घालवता हा नाश्ता कसा बनवायचा ते बघूया.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
नाश्ता बनवण्यासाठी इथे आपण ताजे सोललेले एक वाटी म्हणजे एक कप मटार घेतलेले आहेत. आता हे मटार आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. यातच घालायचे आपल्याला साधारण एक छोटा अद्रकचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या. आता या प्रकारे आपल्याला छान अशी बारीक पेस्ट पाणी न घालता वाटाण्याची करून घ्यायची आहे. आता ही तयार पेस्ट आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. तर आता या मिक्सरच्या भांड्यामध्येच आपल्याला एक वाटी म्हणजे जेवढे वाटाणे तेवढाच एक कप असा रवा घ्यायचा आहे. रवा आपण बारीक रवा घेतलेला आहे. आता यामध्येच आपल्याला या ज्या कपाने आपण रवा घेतला त्या कपाने अर्धा कप दही घालायचं आहे. हे फ्रेश ताजं दही आहे आणि थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. आता या प्रकारे आपल्याला मिक्सरला याला फिरून घ्यायचं आहे एकसारखं, म्हणजे दह्याच्या गुठळ्या राहणार नाहीत. आता तयार झालेलं हे मिश्रणसुद्धा आपल्याला या प्रकारे बारीक केलेल्या वाटाण्याच्या मिश्रणामध्ये घालायचं आहे. हे सर्व मिश्रण आपण एका चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे आपल्याला इथे घट्ट वाटत आहे तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. पाणी गरजेनुसार घालायचं. छान असं सरभरीत आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचं आहे. तर या प्रकारे थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे मिक्स करत जायचं आहे. हिवाळ्यामध्ये वाटाणे भरपूर प्रमाणात मिळतात, कच्च्या पण खायला खूप छान लागतात. पण बऱ्याचशा मुलांना या प्रकारे वाटाणे आवडत नाहीत, तर त्यांच्यासाठी हा नाश्ता एकदम चांगला पर्याय आहे. फार कमी वेळात बनतो. बघा, छान असं आपलं हे मिश्रण इथे तयार आहे. तर इथे आपण एक पॅन गरम करायला ठेवलेली आहे. यात आपण साधारण दोन चमचे तेल घातलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे एक छोटा चमचा हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ छान तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपण इथे मीडियम टू लो ठेवूया. यातच घालायची आपल्याला अर्धा चमचा उडदाची डाळ. तर आपल्याला हा तडका बनवायचा आहे जो आपण या मिश्रणामध्ये घालणार आहोत. आता छान तळून घेऊया. आता यामध्ये घालायची आहे आपल्याला अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान अशी तळून घ्यायची आहे तडतडेपर्यंत. त्यानंतर इथे मी दोन ते तीन काजूंचे बारीक तुकडे करून घातलेले आहेत. हे छान तळलेली फोडणी आता आपल्याला मिश्रणावर या प्रकारे घालायची आहे.
तर अशा प्रकारे ही फोडणी या मिश्रणात घातल्यामुळे आपण जो नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत तो फार चविष्ट होतो, नेहमीपेक्षा वेगळा बनतो. या प्रकारे आता आपण मिक्स करून घेतलेला आहे. बघा इथे रवा फुलल्यामुळे हे मिश्रण थोडं घट्ट झालं आहे, तर यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे. आपल्याला जो नाश्ता बनवायचा आहे त्यासाठी हे मिश्रण फार घट्ट पण नको आणि पातळ पण नको. या प्रकारे आता आपण मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये आता आपण घालूया मीठ. तर इथे मी साधारण एक छोटा चमचा मीठ घालत आहे. आपल्या चवीनुसार आपण मीठ थोडं कमी किंवा थोडं जास्त घेऊ शकता. आता मीठसुद्धा आपण या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कोणत्याही शेंगभाजीमध्ये भरपूर प्रमाणात क्षार असतात जे आपल्या शरीराला उपयुक्त असतात, प्रोटीनसुद्धा असतात. आता या मिश्रणामध्ये आपण घालूया इनो. तर इथे मी एक छोटा चमचा घेतलेला आहे. तो चमचा या प्रकारे बघा अर्धवट भरून घेतलेला आहे आणि एवढंच इनो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. इनो घातल्यानंतर आपल्याला त्यावर घालायचं आहे थोडं पाणी. इनो घातल्यानंतर त्यावर आपण पाणी घातल्यामुळे इनो लगेच ॲक्टिवेट होतो आणि मग आपला जो पदार्थ आहे तो पण छान असा स्पॉन्जी बनतो. यामुळे आपल्याकडे जर इनो नसेल तर आपण खायचा सोडासुद्धा यामध्ये अर्धा चमचा घालू शकता. आता इथे आपण गॅसवर एक आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडं थोडं तेल घालायचं आहे. यातच आपल्याला थोडे थोडे तीळ घालायचे आहेत. तीळ घातल्यामुळे एक वेगळी टेस्ट आणि खूप छान असा लुक या पदार्थाला येणार आहे. आता यातच आपल्याला आपण जे बॅटर तयार केलं आहे तर ते या प्रकारे एका छोट्या चमच्याच्या मदतीने प्रत्येक बाउलमध्ये घालायचं आहे. तर लक्षात ठेवा, अगोदर आपल्याला मधल्या बाउलमध्ये हे बॅटर घालायचं असतं कारण तिथे उष्णता जास्त लागते. आता यावर आपण झाकण ठेवलं आहे आणि साधारण दोन मिनिटांपर्यंत आपल्याला हे आप्पे असेच होऊ द्यायचे आहेत. दोन मिनिटांनंतर बघा मधले जे आप्पे आहेत ते छान वरून कोरडे झाले, तर यांना आता आपण पलटवून घेऊया. मधल्या भागात गॅसची आग जास्त लागते त्यामुळे मधल्या भागातील आप्पे पटकन होतात. या प्रकारे लवकर पलटवायचे कोरडे झाल्यानंतर, नाहीतर मग ते जळू शकतात. आता झाकण ठेवून आपण परत हे इतर जे आप्पे आहेत तर ते छान वाफवून घेऊया. तोपर्यंत आपण यासोबत लागणारी छान अशी टेस्टी टोमॅटोची चटणी बनवतोय. तर त्यासाठी आपल्याला तीच सेम पॅन गॅसवर गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये आपण एक चमचा तेल घातलं आहे, त्यातच आपल्याला घालायचे आहेत चार लसूणच्या पाकळ्या आणि दोन छोट्या साईजचे टोमॅटो या प्रकारे थोडे जाड कापलेले. आता हे टोमॅटो आपल्याला तेलामध्ये छान सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. यातच आपल्याला एक मीडियम तिखट चवीची मिरची घालायची आहे. छान मिक्स करून घेऊया, थोडंसं सॉफ्ट होऊ द्यायचे मिरचीसुद्धा आपल्याला. हवं तर यामध्ये आपण लाल मिरच्या भिजवूनसुद्धा घालू शकता. यातच आपण कढीपत्त्याची काही पाने घातलेत आवडीनुसार आणि या प्रकारे थोडं मिक्स करून एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे.
आता हे परतलेलं मिश्रण आपलं चटणी बनवण्यासाठी तयार आहे. आपण गॅस बंद करूया. तोपर्यंत बघा इथे आपले बाकी आप्पेसुद्धा वरून छान कोरडे झालेले आहेत, तर आपण पलटून घेतोय. या प्रकारे बघा छान असे टम्म फुगलेले आहेत, खूप चविष्ट लागतात, खायला अप्रतिम लागतात आणि लहान मुलांना तर ते खूप आवडतात. आयत्या वेळेस तुम्ही नाश्त्यासाठी केव्हाही बनवू शकता, मुलांना डब्यावर द्यायलासुद्धा खूप छान असा पर्याय आहे. आता इथे आपण जे टोमॅटो छान असा कढईमध्ये परतून घेतला आहे सर्व साहित्य ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि यामध्ये पाणी न घालता आपल्याला याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे चटणीच्या स्वरूपामध्ये. त्यासाठी प्रथम यामध्ये आपण थोडं अर्धा चमचा मीठ घातलं आहे आणि या प्रकारे छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर या ठिकाणी इथे मी एक चमचा लिंबाचा रससुद्धा घातलेला आहे. आवडीनुसार आपण लिंबाच्या रसाच्या ऐवजी इथे चिंचसुद्धा घालू शकता. चटणी आपली तयार आहे. आता इतर आप्पेसुद्धा आपण काढून घेऊया. तर इथे उरलेलं बॅटरसुद्धा आपण या प्रकारे आप्पे पात्रामध्ये तेल आणि तीळ घालून घालतोय आणि हे आप्पेसुद्धा आपल्याला छान असे वाफवून घ्यायचे आहेत. तर तयार आहे आपला एक वाटी वाटाणे आणि एक वाटी रव्याचा अतिशय चवदार पौष्टिक असा नाश्ता, सोबत चटणीसुद्धा. नक्की करून बघा, तुमच्या घरीसुद्धा मुलांना मोठ्यांना सर्वांनाच हा पदार्थ खूप आवडेल. नेहमीचे आप्पे तर आपण खातच असतो, पण या प्रकारे तुम्ही या प्रकारचे हिवाळ्यातील आप्पेसुद्धा वाटाण्यापासून नक्की बनवा. तर आजची ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब पण.